नाही ना, नाहीतर जर दोन कोटी साठ लक्ष जर रजिस्ट्रेशन झालं होतं आणि त्यांना जर निवडणुकी पूर्वी जर लाभ दिला असता तर हे आपण म्हणू शकलो असतो की शासनाने त्यावेळेला ते केलेलं आहे आणि आता ते त्यांच्याच ह्याच्यामध्ये बदल करतायत.
हं. हं, हं.
म्हटल्याप्रमाणे रजिस्ट्रेशन जसं जसं होत गेलं आणि याच्यामध्ये एक गोष्ट आपण लक्षात घेणं गरजेचं आहे की रजिस्ट्रेशन ही कंटिन्युअस प्रोसिजर आहे.
हं, हं. हं, हं.
आत्ता ती बंद आहे कारण बहुतांशी यांचं you know ninety nine point nine percent registration झालेलं आहे.
हो. हं. हं.
पण काही अर्ज जुलै महिन्यात आले, त्यांची स्क्रुटिनी ऑगस्ट महिन्यामध्ये झाली, म्हणजे ते ऑगस्टमध्येच तिथे जे काही फॉल्टच आढळले असतील ते तिथल्या तिथे ड्रॉप झाले.
हं, हं. हं, हं.
काही ऑगस्ट महिन्यामध्ये रजिस्ट्रेशन केलेलं आहे, काहींनी सप्टेंबरमध्ये केलेलं आहे. तो every month the scrutiny is going on. It is not as in की आम्ही अचानक काहीतरी वेगळं सुरू केलेलं आहे.
okay. हं, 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 हं.
पण ऑक्टोबर, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर महिन्यामध्ये जे काही कंप्लेंट झाल्या, ऑक्टोबर महिन्यामध्ये आचारसंहिता असल्यामुळे ती सगळी प्रोसिजर साधारणपणे थांबलेली होती.
हं, हं. हं.
ती डिसेंबरपासून परत सुरू केल्यानंतर त्याच्यामधले काही कंप्लेंट बेस जे आले त्यानुसार जी स्क्रुटिनी केली त्याच्यात ना काही तीन चार लाख जे लाभार्थी आहेत जे लाभ घेत होते आणि काही असे होते ज्यांनी स्वतःहून सुद्धा लाभ परत करण्याची भूमिका घेतली. या व्यतिरिक्त कुठेही कुठल्याही लाडक्या बहिणीचा लाभ आतापर्यंत त्यांच्या खात्यातून आम्ही काढून घेतला आहे का, अशा पद्धतीचा कुठला निर्णय घेतलेला आहे, असं एकही म्हणजे एकही अशी घटना घडलेली नाही.
हं, हं.
चालू राहण्याच्या दृष्टिकोनातून आपण पावलं उचलत आहोत एक, आणि ती कायमस्वरूपी.
हं.